तालुक्यातील महावितरण शिरड शहापूर शाखा कार्यालय येथील महावितरणची वसुली सुरू आहे. मार्च एंडिंग ज्या ग्राहकांना वारंवार सांगूनही ते आपले वीज बिल वेळेत भरत नाही, अशा ग्राहकाचा विद्युत पुरवठा आज खंडित करण्यात येणार आहे. तसेच माननीय मुख्य अभियंता परिमंडळ नांदेड यांच्या आदेशानुसार, तसेच सहाय्यक अभियंता शिरड शहापूर, अधीक्षक अभियंता हिंगोली यांच्या आदेशानुसार ज्या ग्राहकांना वीज बिल भरण्यास टाळाटाळ करत आहे, त्यांचा विद्युत पुरवठा आज खंडित करण्यात येणार आहे. येथील सर्व ग्राहकांना सूचित करण्यात येते की त्यांनी आपले मिळालेले वीज बिल, चालू बिल लवकर लवकर भरून महावितरणला सहकार्य करावे. तसेच जे लोक बिलं भरत नाही, त्यांचा आज विद्युत पुरवठा खंडित करण्यात जाईल. आमचे मित्र श्री गिरी साहेब हे दोन शब्द बोलणार.
सर्व ग्राहकांनी वीज बिल भरून महावितरण कंपनीला सहकार्य करावे.